हॅलो मित्रांनो, मी गणेश गवळी स्वागत करतो तुमचं आपल्या MH05 Auto ब्लॉगवरील आजच्या एका महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जे ओला ड्रायव्हर आहेत त्यांच्यासाठी खूप खुशखबर आहे, खूप मोठी बातमी आहे. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे ओला ड्रायव्हर ॲप आहे आणि जे लोक ओला ड्रायव्हर ॲप वापरतात तर त्यांच्यासाठी पैसे कमवण्याची खूप मोठी संधी मित्रांनो आता ओलाने दिलेली आहे. तर मित्रांनो, आता नवरात्र उत्सव असल्यामुळे ओलाने ही पैसे कमवण्याची संधी दिलेली आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही ओला ड्रायव्हर ॲप वापरत असाल तर तुमच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारे रिक्षाच्या रिलेटेड आणि महत्त्वाचे व्हिडिओ जे आहेत तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, ओला घेऊन आलेला आहे Ola Festival Of Earnings Lucky Draw. तर मित्रांनो, याच्यामध्ये भाग कसा घ्यायचा आहे आणि हे किती दिवसासाठी आहे आणि आपल्याला ते कशा प्रकारे त्याची प्रोसेस काय आहे आणि ते आपल्याला कसं भेटेल, तर त्याचे बक्षीस आहे तर ते आपल्याला कसं भेटेल, तर ते पूर्ण आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, भरपूर जणांना याच्याबद्दल माहीत नाही आहे आणि मित्रांनो हे जे बक्षीस आहे ते 650हून अधिक जणांना हे बक्षीस जे आहे ते भेटणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये भाग नक्की घ्या, खरंच खूप मोठी संधी आपल्याला भेटली आहे. तर मित्रांनो, मी पण एक ओला ड्रायव्हर आहे आणि मी पण याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तर याच्यामध्ये भाग तुम्ही पण घ्या मित्रांनो आणि जिंका खूप सारे बक्षीसं. तर मित्रांनो, लकी ड्रॉ कॉन्टेस्टमध्ये 20 लाखाचं बक्षीस देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ते कशा प्रकारे देण्यात येणार आहे, तर मित्रांनो जे 3 नशीबवान विनर जे आहेत त्यांना भेटणार आहे एक ब्रँड न्यू TV. तर मित्रांनो, जे 30 नशीबवान विनर जे आहेत त्यांना भेटणार आहे 11,001 रुपया कॅश प्राईज आणि जे 70 नशीबवान विनर जे आहेत त्यांना भेटणार आहे 5,001 रुपये कॅश प्राईज. आणि त्याच्यानंतर जे 575 जे नशीबवान विनर जे आहेत त्यांना भेटणार आहे 2,501 रुपया कॅश प्राईज. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे बक्षीस आहे ते भेटणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये भाग घेण्यासाठी काय करायचं आहे, तर मित्रांनो या फेस्टिवलमध्ये या लकी ड्रॉमध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन राहावं लागेल, म्हणजे ऑन ड्युटी ओलावरती राहावं लागेल. आणि दिवसाला म्हणजे एका दिवसाला तुम्हाला कमीत कमी 4 ट्रिप तरी कंप्लीट कराव्या लागतील आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही करू शकता, कमीत कमी तुम्हाला 4 ट्रिप तर करावंच लागतील मिनिमम. आणि ते जे तुम्हाला मित्रांनो हे जे फेस्टिवल आहे ते 11 दिवसासाठी आहे, म्हणजे 11 दिवसातून तुम्हाला 9 दिवस तुम्हाला कमीत कमी 4 ट्रिप जे आहेत ते कंप्लीट कराव्याच लागतील.
म्हणजे ज्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये लकी ड्रॉमध्ये भाग घेऊ शकता. तर मित्रांनो, ओला फेस्टिवलचा जो पिरियड आहे तो आहे 11 दिवसासाठी, म्हणजे 4 ऑक्टोबरपासून ते 14 ऑक्टोबरपर्यंत. तर मित्रांनो, 20 लाखाच्या प्राईजमधून तुमचा जो हिस्सा आहे तो तुम्ही गमावू नका. त्यामुळे मित्रांनो, याच्यामध्ये भाग घ्या. खरंच मित्रांनो, खूप मोठी संधी आपल्याला या नवरात्रोत्सवमध्ये भेटलेली आहे. तर या संधीचा फायदा आपण सर्वांनी घेतलाच पाहिजे. तर मित्रांनो, ही संधी त्यांनाच भेटणार आहे ज्यांना ओलाने मॅसेज पाठवलेला आहे. तर आपल्याला मॅसेज आला की नाही हे जर चेक करायचं असेल तर आपल्याला आपली ओलाचं ड्रायव्हर जे ॲप आहे ती ओपन करायला लागेल. तर त्यासाठी आपण जाऊयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, आपल्याला ओला ड्रायव्हर ॲप ओपन करायचे आहे. ओला ड्रायव्हर ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला इथे लास्टला घंटीचं बटन दिसत आहे ऑप्शन, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्व मॅसेज वगैरे दिसतील. तर इथे इन्सेंटिव्ह जो आलेला आहे तो पण इथे दिसेल. सर्व इथे तुम्ही चेक करू शकता आणि इथे चेक करा की तुम्हाला ओलाने मॅसेज पाठवला आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, हा तो मॅसेज आहे जो ओलाने सेंड केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, 650 plus winners Ola Festival Of Earning इस त्यौहार में मौका. हे जे आहे मित्रांनो, हे जे ओलाचा जो लकी ड्रॉ आहे तो मॅसेज आला आहे का नाही अशा प्रकारे चेक करायचा आहे. हा जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही याच्यामध्ये भाग नक्की घेऊ शकता आणि तुमचं जे प्राईज आहे ते तुम्ही जिंकू शकता. तर मित्रांनो, हे बघू शकता, मला हा मॅसेज आलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स देखील दिलेला आहे. ते सर्व डिटेल्स वाचा आणि अशा प्रकारे तुम्ही जो आहे तो ओला लकी ड्रॉमध्ये भाग घ्या आणि जिंका प्राईज. तर मित्रांनो, मी देखील भाग घेतला आहे, तुम्ही पण भाग नक्की घ्या. तर मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओमध्ये सांगितलेली पूर्ण माहिती तुम्हाला समजलेली असेल. जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करून तिथून मला तुम्ही मेसेज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.